टिंटपर प्लास्टिक जुता चप्पल. ऐका लोहा लोखंड टिंटपर प्लास्टिक जुता चप्पल. अरे आणा आणा लोहा लोखंड आणा, टिंटपर आणा, प्लास्टिक चप्पल आणा. चला काय समजून नाही राहिला. ह्या लोहा लोकांच्या धंद्यापायी माणूस पुरा टिंटपर होऊन गेला. चला इतका शिकलो पण काही फायदा नाही. चला हा धंदा सकाळपासून कुत्रेवाणी भुकतो पण एक बोहुनी नाही झाली. कसा होईल या महागाईच्या काळामध्ये? लाला तुझं काही खरं नाही, कसं करशील या महागाईमध्ये? तर बरा माझी बायको आहे ललिती, ती चार घरची धुनी भांडी करते तर तिच्या मीठ होते आणि माझ्या पीठ होते, नाही तर उपाशीच मराची पाळी होती. देवा आता देवाला सांगून काय फायदा, आपला धंदा बरा. अरे आहे का लोक कोण होत बे? अबे कोण बे? अबे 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 सोड बे, सोड बे, अबे धरलं बे, धरलं बे, घेतलं बे, घेतलं बे, अबे घेतलं बे, पप्पी घेतलं बे. बरं जवान पोरा तुमचा कॉलेजच्या नाव सांगून ट्युशन घेता का बे इकडे? अबे हे कोण रे? अरे ही तर आमच्या गावच्या पाटलाची पोरगी हो चंदी. चंदे बरं आहेत तुझे धंदे. लावला अंधारामध्ये दिवारा बे होते बे, अबे सोड बे, सोड, गर्दी आहे बे, सोड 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 कर बेट्या. गणपती बसल तेव्हा समजल मला का करायचं. या पोराचे काय खरं नाही बुवा, जमाना बदलला. जाऊ दे, त्याच्या सांगू की माझ्या सांगू, लगन झाला तरी लगन झाल्यासारखं नाही लागत. हो जी, नवरदेव लगन करते तर लग्नामध्ये काय भेटते? सोफा, पलंग, कूलर. आणि मला काय भेटला? तो साला. त्या साला पायी अर्धा अंगणाऱ्याला माणसाचा नाही ललिते. एक दिवस तुझ्या भावाला असा सुतवतो, असा सुतवतो, काहीतरी युक्ती करतो आणि त्याला घराच्या बाहेर काढतो. साला लग्न झाला तेव्हापासून घरात येऊन चिपकला, त्याच्या पायी कोटच्या का ना कोटच्या का रातभर देवळात जाऊन बसावा लागते. गावातील लोक म्हणतात लाला मोठा भाविक झाला, पण कायचा भाविक त्याला का माहीत घरी भजन नाही जमवून म्हणून बाहेर कीर्तन करावं लागते म्हणून. जाऊ दे माझे भजन कीर्तन काय. अरे आहे का भजन कीर्तन प्लास्टिक आहे का लोहा लोखंड टिंटपर प्लास्टिक जुता चप्पल. अरे आणा आणा.
कुठं गेला हा निशांत? अजून आला कसं नाही? खरंच आजकालच्या मुलांचं ना काहीच खरं नाही, उलट मुलींनाच मुलांची वाट बघावी लागते. कुठं गेला हा?
अरे आहे का लोहा लोखंड टिंटपर प्लास्टिक जुता चप्पल. अरे का माल आहे बे? नाही काही माल आहे का बाई तुमच्याकडे असं म्हणालो.
कसला माल?
अहो मला नाही ओळखलात, मला नाही ओळखलात.
तुम्हाला ओळखायला तुम्ही काय लक्ष्मीकांत बेर्ड्या?
अहो तसं नाही, मी माझी ओळख करून देतो ना. अहो मी जुता चप्पल जुना पुराणा लाला घेतो. अहो मी लाला जुना पुराणा लोहा लोखंड घेतो, जुना पुराणा प्लास्टिक घेतो, जुना पुराणा जुता चप्पल घेतो. तुम्ही जे जे द्याल ते ते घेतो.
Mind your language.
Non veg चालेल मला, आवडतं मला नॉनव्हेज.
ते नाही, नीट बोला म्हणते.
हा नीट हो, गैरसमज झाला तुमचा. हो मी लाला लोखंडवाला हो, जुना पुराणा लोहा लोखंड सामान वगैरे असं घेतो. तुमच्याकडे आहे का काही सामान जुना पुराणा?
आता हे सगळं सामान मी घेऊन फिरते काय?
बरोबर आहे, तुमचा सामान तुम्ही कसा घेऊन फिरणार म्हणा. हा बगीचा हो ना, हा बगीचा. तुम्ही या बगीच्यामध्ये कायला आला का?
मी तुम्हाला कशाला सांगू?
मला माहित आहे ना कायला आला तर.
म्हणजे काय म्हणायचं आहे?
आहे आहे, आमच्या गावच्या पाटल्याची पोरगी चंदी कामात आहे.
काय?
एक नंबर, एक नंबर काम चालू आहे त्याचा.
तर मी काय करू?
नाही मोठी कष्टाळ पोरगी आहे ती. तुम्ही असालच नाही, तुमच्या घरी असेल ना काही सामान जुना पुराणा?
हो आहे. तर मग
वाटलंच मला घरी सामान असेल म्हणून. मग देता का मोबाईल नंबर तुमचा देता का म्हणलं?
काय? आता मोबाईल नंबर कशाला पाहिजे?
अहो कशाला म्हणजे काय, उद्या सकाळी मी घरी आलो सामानासाठी आणि तुम्ही सकाळी सकाळी गेल्या
शी, हे काय बोलता?
का? तुम्ही सकाळी सकाळी जात नाही फिरायला? फिरायला मॉर्निंग वॉक तेच हो, तुम्ही फिरायला गेला आणि मी आलो तर फोन करायला बरं होईल ना, म्हणून म्हटलं मोबाईल नंबर
असं नीट बोला ना. सॉरी, मी माझा मोबाईल नंबर देऊ शकत नाही.
नका देऊ, साधा नंबर देत नाही. तुमची फाटली तर नाही ना चप्पल? चप्पल चप्पल फाटली तर नाही मला, फाटली असेल तर घेतो म्हणा.
हे असं व्यवस्थित कधी बोलाल?
हो चप्पल फाटली असेल तर घेतो म्हणालो. कधी कधी चालता चालता फाटत नाही का चप्पल, म्हणून म्हटलं फाटली तर नाही कधी तुमची चप्पल?
माझी चप्पल चांगल्या कंपनीची आहे, ते अजिबात फाटत नाही.
फाटत नाही चप्पल, चांगलं नाही हे, फाटायला पाहिजे ना चप्पल. चप्पल अहो मोठ्या माणसाने म्हटलंय, फाटल्याने होत आहे रे, अर्धी फाटलीच पाहिजे.
तसं नाही लुलिया.
हा लुलिया, ए मी लाल्या.
हा तेच केल्याने होत आहे रे, आधी केलेच पाहिजे.
हो का? मग चल करू, आपापली कामे करू म्हणालो.
निघ आता.
अष्टपुत्र सौभाग्यवती भव.
चल निघ, निघ इथून.
आहे का लोहा लोखंड प्लास्टिक जुत्यानं मारते.